नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी रमजान शेठ बांधार विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची तंत्रज्ञान क्षेत्रात गरुड भरारी रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालय शिरोडोंच्या विद्यार्थ्यांनी विद्यालयाच्या शिरपेचा आणखी एक मानाचा तुरा रोवलाय डसॉल्ट सिस्टीम इंडिया यांच्या मार्फत कोल्हापूर येथे अटल जिल्हास्तरीय प्रदर्शन घेण्यात आलं होतं त्यामध्ये एकशे तीस शाळांपैकी बांधार विद्यालयातील दोन प्रोजेक्ट सिलेक्ट करण्यात आले होते यापैकी लाईट ट्रान्सफॉर्मेशन फॉल्ट डिटेक्शन हा प्रकल्प इयत्ता नववीतील मंथन सोडगे व समर्थ जुतार या, या विद्यार्थ्यांनी तयार केला होता तसेच ॲक्वा क्लीन नावाचा प्रकल्प इयत्ता नववीमधील सृष्टीगुरव व रक्षिता नाईक या, या विद्यार्थ्यांनी तयार केला होता या प्रकल्पाचं सादरीकरण माननीय शिक्षणाधिकारी आंबोकर साहेब यांच्या समोर सादर करण्यात आलं विद्यालयाच्या अॅक्वा या प्रकल्पाची राष्ट्रीय पातळीवर गेल्या वर्षी निवड झाल्याबद्दल विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू यांच्या मार्फत सत्कार करण्यात आला तसेच डेल टेक्नॉलॉजी इंडिया यांच्या मार्फत दोन विद्यार्थ्यांची बूट कॅम्पसाठी निवड झाली आहे या विद्यार्थ्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही एम पाटील सर पर्यवेक्षक केस एस पाटील सर अटल विभागाच्या प्रमुख सौ संगीता बाबर मॅडम त्याचबरोबर अटल विभाग सहाय्यक श्री बाणस्कर सर श्री डाके सर सौ खोबरे मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं त्याचबरोबर शाळा समिती शाळा व्यवस्थापन समिती ग्रामस्थ यांनी विद्यालयाच्या या यशाबद्दल विद्यालयाचं कौतुक केलं आहे आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ऍड करा पाहत रहा जयसिंग गोडगरी न्यूज चॅनल